पुणे महानगरपालिका हद्दीतील Windsor Avenue condominium, survey number साठ, वानवड वानवडी, पुणे या सोसायटीने साधारण चाळीस हजार चौरस फूट क्षेत्रफळाची बाजारभावानुसार अंदाजे पस्तीस ते चाळीस कोटी रुपये किमतीची महानगरपालिकेच्या मालकीची जमीन बळकावून कब्जा केल्याचा आरोप समाजवादी पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष जांबुवंत सागरबाई मनोहर यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी दत्ता पाकिरे, पुणे शहर व जिल्हा सरचिटणीस, अनिरुद्ध सूर्यवंशी, उपाध्यक्ष पुणे शहर, शहाजहान झारी, चिटणीस पुणे शहर आदी उपस्थित होते. जांबुवंत मनोहर म्हणाले, पुणे शहरातील अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामांवर नियंत्रण ठेवण्यासाठी महापालिका प्रशासन, पोलिसांसमवेत संयुक्त कारवाई केली जाणार असल्याचे आदेश असताना देखील पुणे महानगरपालिका स्वतःच्या जमिनीवरील अतिक्रमण का काढू शकत नाही? समाजवादी पक्षातर्फे निवेदन देऊन सुद्धा कारवाई होत नसेल तर सोसायटीसोबत पुणे महानगरपालिकेची मिलीभगत तर नाही ना, असा संशय आम्हा कार्यकर्त्यांना येत आहे. जर येत्या दोन दिवसात कारवाई झाली नाही तर सदर जागेवर समाजवादी पक्षातर्फे तीव्र आंदोलन करू, असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला.
नमस्कार, मी जांबुवंत मनोहर, समाजवादी पक्षाचा पुणे शहराचा अध्यक्ष आहे आणि avenue Windsor Windsor Avenue condominium, survey number साठ, वानवडी, पुणे चार एक एक शून्य चार शून्य या ठिकाणी महानगरपालिकेच्या तीस ते पस्तीस पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाच्या जागेचा गेले पंधरा वर्षापासून एका विशिष्ट सोसायटीला किंवा संस्थेला किंवा व्यक्तीला लाभ देण्याचा प्रकार सुरू आहे. महानगरपालिकेच्या हे निदर्शनास दोन वर्षापूर्वी आलेलं आहे आणि ज्याच्यासाठी महानगरपालिकेने कारवाई करण्यासंदर्भातली दोन पत्र त्या सोसायटीला आणि त्या सोसायटीच्या सभासदांना दिली होती. आमचं असं म्हणणं आहे की जर ती जागा चाळीस पस्तीस कोटी रुपयाची जागा जर महानगरपालिकेची असेल तर ती पुणे शहराच्या सार्वजनिक वापरासाठी असावी. पुणे शहरातल्या प्रत्येक नागरिकाला तो वापरण्याचा अधिकार असावा. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही आता इथं ही मागणी करतोय की या सोसायटीने ज्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलाय त्याच प्रमाणात त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात यावा आणि ती महानगरपालिकेची जी जागा आहे, जी पुणेकरांची जागा आहे, ती पुणे शहराने, पुणे महानगरपालिकेने ताब्यात घेऊन तिथं पुणेकरांच्या उत्कर्षासाठी, विकासासाठी, त्यांच्या गरजा भागवण्यासाठी काहीतरी निर्माण करावं, या मागणीसाठी समाजवादी पार्टीने ही आजची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे.
तुमच्या आंदोलनात
हा, आम्ही याच्यामध्ये मागणी केली आहे की पंधरा वर्षाचा दंड, तीन पट दंड सोसायटीकडनं किंवा ज्यांनी ज्यांनी वापर केला त्यांच्याकडनं वसूल केला पाहिजे. दुसरं, जर समजा ह्या सगळ्या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाहीत तर पुढे चालून महानगरपालिका आणि या सोसायटीच्या दारामध्ये आम्ही आंदोलन करू. हा सोसायटी किंवा हे एकूण एवढंच आमचं टार्गेट नाही, तर या आरक्षणाच्या निमित्ताने ज्या ज्या जागा ज्यांचे टी डी आर वगैरे वापरण्यात आलेले आहेत ते महानगरपालिकेने तातडीने ताब्यात घेऊन त्याचा वापर पुणेकरांच्या हितासाठी केला पाहिजे. हा प्रश्न फक्त एक त्याचा सुईचा टोक आहे, पण त्याच्या या प्रश्नाच्या माध्यमातून अनेक गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा समाजवादी पार्टीचा हा प्रयत्न आहे.
जे अधिकारी आहेत ज्यांनी श्रीखंडाचं श्रीखंडाचा श्रीखंड खाल्लाय त्या अधिकाऱ्यांवर कारवाई
त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई करण्याची आता गेल्या पंधरा वर्षामध्ये अनेक अधिकारी तिथनं येऊन गेले, तर अशा एका विशिष्ट अधिकाऱ्याचं नाव मला घेता येणार नाही, पण त्या पोस्टवरती जे कोणी अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, कारण की त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे.
नाही नाही पण त्यांना तात्काळ निलंबन करण्याची
तात्काळ निलंबन करण्याची त्यांच्या बद्दल हा मागणी आहे आमची.
मागणी करा.
समाजवादी पार्टी ह्यात पडत आहे, याचं कारण काय?
समाजवादी पार्टी याच्यामध्ये पडत आहे याचं कारण सरळ सरळ आहे की अतिक्रमण जे गाड्या लावतात त्यांचा रोजगार असतो किंवा झोपडपट्ट्यांमध्ये काही छोटं मोठं अतिक्रमण असतं, त्यांच्यावरती कारवाई करताना महानगरपालिकेला बिलकुल दयामाया येत नाही, तेव्हा त्यांचे संसार जेव्हा उघडे पडतात त्याची दयामाया केली जात नाही. मध्ये आपण बरेचशी प्रकरणं अशी बघितली की पावसाळ्यामध्ये कारवाई करण्याचे आदेश नसताना सुद्धा पावसाळ्यामध्ये कारवाया केल्या गेल्या. मग अशा गोरगरिबांना वेगळ्या नाही आणि श्रीमंतांना वेगळ्या नाही किंवा उच्च बरं या सोसायटीमध्ये जी मंडळी राहतात ती सगळी शिकलेली मंडळी आहेत, त्यांना कळू नये का की ही जागा जी आपण वापरतोय ही आपली नाहीये, आपली नसलेली शहराची असलेली मालमत्ता हडप करण्याचं हे कोणत्या प्रकारचं हे षडयंत्र आहे जे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून, बरं चाळीस पंचेचाळीस कोटी ही अमाऊंट छोटी नाही ना साहेब, पुणे शहर जरी मोठं असलं ना तरी चाळीस पंचेचाळीस कोटी ही अमाऊंट सुद्धा मोठी आहे. इतक्या मोठ्या आकाराचं जर भूखंड असा दान जर करत असेल ना तर त्या दानपत्र घेऊन आम्ही पण महानगरपालिकेच्या दारात बसतो की आम्हालाही द्या दोन चार भूखंड असे.
माझ्या रहिवाशांवर पण कारवाई करण्याची.